Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खरं तर आळसंद पंचायत समिती गणात रोशन जाधव यांची उमेदवारी सुरुवातीपासून चर्चेत होती आणि त्यांनी उमेदवारी देखील मिळवली. आज त्यांनी विजय मिळवला आहे, कसं पाहता याकडे?
हा विजय पहिल्यांदा मी आमचे नेते स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना समर्पित करतो. आळसंद पंचायत समिती आणि भाळवणी जिल्हा परिषद सर्व मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून आभार मानतो. तसेच खानापूर तालुक्यातील, आटपाडी तालुक्यातील सुद्धा सर्वांचे मनापासून सुहासभाईंच्या नेतृत्वाखाली जवळजवळ व्हाईट वॉश वॉश होईल अशी सत्ता सर्व ठिकाणी आलेली आहे. आटपाडी तालुक्यातल्या तीन जिल्हा परिषद गटावर सुद्धा आपली सत्ता आली, पंचायत समितीवर सुद्धा आलेली, खानापूर तालुक्यात सुद्धा आलेली. शिवसेनेवर ज्या प्रकारे विकास कामावर विश्वास जनतेने दाखवला, सुहासभाई आणि अनिल भाऊंच्यावर ज्या प्रकारे विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्व जनतेचा ऋणी आहे. हा माझा आळसंद पंचायत समितीकडून अतिशय चांगल्या मोठ्या फरकाने विजय केल्याबद्दल जनतेचे मनापासून आभार. तसेच आम्ही सर्वजण मिळून अतिशय चांगल्या प्रकारे मतदारसंघाचा विकास काम करण्याचा प्रयत्न करू. ज्यांनी मतदान केले त्यांचंही काम करून, ज्यांनी केलं नाही त्यांचं पण आम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करू.
यापूर्वी तुम्हाला शल्य होते, विजय एक राहिला होता, आज विजय मिळवला आहे, कसं याकडे पाहताय?
<clears throat> दोन हजार सहा साली माझ्या वडिलांचा थोड्या निसटत्या मताने पराभव झाला होता. पूर्ण कार्वे गावाची इच्छा होती की कार्व्याला पंचायत समितीची तिकीट मिळावी आणि दोन हजार सहाचा झालेला पराभव पुसून टाकायचा होता. त्यामध्ये गावाने अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करून मला एक हजार मताचं लीड दिलं. तसेच आसपासच्या सर्व गावांनी अतिशय चांगल्या प्रकारे, मंगळूरसारख्या गावाने सुद्धा अतिशय कमी कार्यकर्ते असून सुद्धा ताकदीने लढून फक्त बावन्न मतांनी मी त्या गावामध्ये कमी पडलो. पुढे बलाढ्य शक्ती भाजपच्या बाजूने गेले असताना सुद्धा गावातील त्या माणसाने अतिशय चांगले मतदान केले. आळसंद असेल, वाजर असेल, खांबाळे असेल, सर्व गावातील लोकांनी, बामणे असेल, सर्वांनी मला चिचणी, सर्वांनी लीड दिलं. त्याबद्दल मी त्या गावातील पार्टीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं पण मनापासून मी आभार व्यक्त करतो.
तुमच्या बरोबरीला जिल्हा परिषदेचे उमेदवार हिम्मत भाऊ होते, सुरुवातीला थोडंसं तिकीट नाकारल्यावर तुम्ही नाराज होता, आज विजय मिळवला आहे, कसं हिम्मत भाऊंचे काय?
नाही, हिम्मतभाऊंची तिकीट ही गनिमा काव्याने घेतलेली तिकीट होती. अतिशय चांगल्या प्रकारे हिम्मतभाऊंनी सुद्धा प्रचार करून चांगल्या प्रकारे आम्ही तिघ तिघही चांगल्या मोठ्या फरकाने भाळवणी जिल्हा परिषद दोन्ही पंचायत समित्या निवडून आलो. तिकीट जरी नाकारलं हिम्मतभाऊंचं असलं तर हिम्मतभाऊंची तिकीट नाकारल्यामुळे आळसंद गावातून उठाव होऊन जवळजवळ सातशे मताचं लीड त्या गावातून सुद्धा आम्हाला मिळालेलं आहे. त्या गावचा विरोधातला उमेदवार असताना सुद्धा अजित भैयांनी ज्या प्रकारे आळसंदमध्ये विकास केला होता भैयांच्या मार्गदर्शनाखाली, ते गावाने दाखवून दिलं आणि त्याही गावातून आम्हाला सातशे मताचं मोठं मताधिक्य मिळालं.
ही निवडणूक तुम्ही विकास कामांच्या जोरावर अ, लढवली, आता देखील पुढं काय तुमचं विकास कामाचं उद्दिष्ट असेल?
आम्ही सर्वांनीच विकास काम आणि भैयांचंच मूळ आणि भाऊंचंच धोरण आहे की विरोधक असो आपला असो सर्वांची कामं करावी. आम्ही त्याचप्रमाणे त्याच ताकदीने इथून पुढं पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या आणि ग्रामपंचायतच्या आणि आमदार असल्यामुळे आपली कामं अतिशय अतिशय चांगल्या ताकदीने अजून आत्ता झाली त्याच्यापेक्षा चांगले करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं, हे होते रोशन जाधव. यापूर्वी केलेली कामं आणि यापुढे देखील अशीच आम्ही कामं करत राहू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन अजयसोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.